मध्य प्रदेशातील जी उमरटी नावाचं गाव आहे त्या ठिकाणी अवैध शस्त्रनिर्मिती शिकलकरी समाजाचे लोक करतात आणि आपल्या भागातून त्याची तस्करी होते हे आपल्याला माहीत आहे. ही तस्करी रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक साहेब जळगाव यांनी दोन ठिकाणी 24 तास नाकाबंदी नेमलेली आहे. एक आहे सतरासेन या ठिकाणी फॉरेस्ट जो नाका आहे त्या ठिकाणी आपली नाकाबंदी आहे आणि दुसरी आहे ते उमरटी गावामध्ये आहे. हे दोन मार्ग आहेत येण्यासाठी. 23 तारखेला रात्री साधारण 11 वाजता जे तिथं नाकाबंदीचे कर्मचारी होते आपले पोलीस कॉन्स्टेबल रावसाहेब पाटील, त्यांनी एक मोटरसायकल जे आहे ते त्या ठिकाणी थांबवली आणि त्या मोटरसायकलवर दोन लोक होते. त्याच्यासोबत आणखी एक दुसरी मोटरसायकल होती, त्याच्यावरही दोन लोक होते. परंतु जशी समोरची मोटरसायकल थांबवली तशी दुसरे मोटरसायकलवाले जे आहेत ते पळून गेले. त्याच्यामुळं संशय वाढला. त्यांची कसून तपासणी केली, चौकशी केली तर त्यांच्याकडं 4 देशी कट्टे आणि 8 जिवंत काडतूस असा मुद्देमाल मिळून आला. सुरुवातीला दोन लोकाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. मंथन लोठन गायकवाड, राहणार वडाळा, तालुका बार्शी आणि स्वप्नील बिभीषण कोकाटे, रुई, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव या दोन लोकाला घेतलेला आहे. त्यांचे जे इतर दोन साथीदार होते पळून गेलेले, त्यांची नावं आहेत स्वप्नील कोकाटे आणि आप्पासाहेब गायकवाड. हे पण धाराशिव जिल्ह्यातलेच राहणारे आहेत. त्याचबरोबर ज्या उमरटीतला जो हा शस्त्र ह्यांना देणारा होता त्याचा मोबाईल नंबर आम्हाला मिळालेला आहे. त्याच्यावरून आम्ही त्याचं नाव माहीत नाही, परंतु आम्ही त्याचा शोध घेत आहोत. साधारण एक त्यांच्या ताब्यातनं युनिकॉर्न मोटरसायकल घेतलेली आहे. 4 गावठी कट्टे आहेत. अशा पद्धतीचा एकूण जवळपास 1,90,000चा मुद्देमाल, त्यांचे मोबाईल वगैरे असा आम्ही त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांना अटक केलेली आहे आणि त्यानंतर कोर्टातून त्यांची पोलीस कोठडी घेतलेली आहे. सध्या ती पोलीस कोठडीत आहेत आणि तपास सुरू आहे.